आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे संजय बनसोडे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. rashtrawadi ajit pawar गटाचे नेते संजय बनसोडे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. फडणवीस यांच्या धरमपेठ येथील निवासस्थानी संजय बनसोडे पोहोचलेले आहेत. उदगीरमध्ये महायुतीत बंडखोरी झाली आहे. भाजपा बंडखोर विश्वजित गायकवाड यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आणि महायुतीतील बंडखोर उमेदवारांना महायुतीतील नेत्यांचे प्रयत्न समजवण्याचे सध्या सुरू आहेत. अशात संजय बनसोडे हे नागपुरातील उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या घरी पोहोचलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, आता भेटीगाठी राजकीय वर्तुळात वाढू लागलेल्या आहेत, कारण संजय बनसोडे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेल्याची माहिती समोर येते. संजय बनसोडे फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. महायुतीत आणि महाविकास आघाडीमध्ये दोन्ही आघाड्यांमध्ये बंडखोरी वाढली आणि ही बंडखोरी शमवण्यासाठी नेत्यांकडून प्रयत्न केले जात आहेत. जर ही बंडखोरी शमली नाही किंवा माघार घेतली नाही बंडखोरांनी तर या दोन्ही आघाड्यांना विधानसभेत चांगलाच फटका बसू शकतो. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच बघितलं गेलं तर उमेदवारीचे जे अर्ज जे भरण्यात आले आहे त्यामध्ये महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो यामध्ये अनेकांनी बंडखोरी केलेली आहे. त्याच अनुषंगाने जे आहे आता धरमपेठमधील निवासस्थानी जे आहे devendra fadnavis यांच्या धरमपेठ नागपूरमधील धरमपेठ येथे जे निवासस्थान आहे तिथे राष्ट्रवादीचे नेते ajit pawar गटाचे जे नेते आहेत संजय बनसोडे हे दाखल झालेले आहेत. उदगीरमध्ये जे भाजपच्या उमेदवारांनी जी भाजपच्या कार्यकर्त्यांनी जी हे बंडखोरी केलेली आहे त्या अनुषंगाने ही बैठक जी आहे आता सध्या चालू आहे आणि या संपूर्ण घडामोडीवर जे आहे devendra fadnavis यांचं जे आहे लक्ष त्यांनी केंद्रित केलेलं आहे. आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर जी बंडखोरी आहे काल पण रात्री नागपूरमध्ये जी आहे चंद्रशेखर बावनकुळे असतील, devendra fadnavis असतील यांनी शासकीय निवासस्थानी बैठक घेतली होती आणि त्यावेळी ज्यांनी ज्यांनी बंडखोरी केलेली आहे भाजपमध्ये किंवा महायुतीमध्ये त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि बंडखोरी जी केली आहे त्या निमित्ताने 4 तारीख शेवटची असल्यामुळे त्यांना जे आहे त्यांचे नामांकन अर्ज माघारी घेण्याचे जे आहे आदेश देखील देण्यात आलेले आहे.
जी जी जी
आणि त्या अनुषंगाने आता देखील धरमपेठ येथील निवासस्थानी जे आहे बैठक चालू आहे. प्रज्ञा,
जी, सध्या आपण पाहतोय महायुतीतही बंडखोरी वाढलेली पाहायला मिळालेली आहे. इच्छुक उमेदवार, नाराज उमेदवार त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. वरिष्ठ नेत्यांकडून, भाजपाच्या किंवा महायुतीतील घटक पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडून कसे प्रयत्न केले जात आहेत? सध्या नागपुरातली काय स्थिती आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर बंडखोरीचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर जे भाजपचे किंवा महायुतीचे जे नेते आहेत ते आपापल्या पक्षातल्या कार्यकर्त्यांना किंवा उमेदवारांना जे आहे ते बोलवून, पदाधिकाऱ्यांना जे बोलवून आहे बैठका घेत आहे आणि त्यांचं जे मनधरणी आहे ते करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर नक्कीच बंडखोरी जी आहे 4 तारखेच्या अगोदर जे आहे नामांकन जे अर्ज त्यांनी भरलेले आहेत ते मागे घेण्याचा या बैठकीतून जो आहे प्रयत्न करताना आपण पाहतो आहोत.
जी
आणि या बैठका ज्या आहेत ते काल रात्री पण झाली, आता सुद्धा इथे धरमपेठ इथल्या निवासस्थानी devendra fadnavis यांच्या निवासस्थानी जी आहे ही बैठक जी आहे आपण चालू आहे. यामध्ये जे आहे बनसोडे देखील नेते, राष्ट्रवादीचे जे नेते आहेत संजय बनसोडे ते आलेले आहेत आणि त्या अनुषंगाने नेत्यांच्या सोबत जी चर्चा करून जे आहे हे बंडखोरी मागे कशी घेता येईल यावर सविस्तर जे आहे बैठका होताना आपण बघतो आहोत.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.
तर आपण पाहतोय सध्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीगाठी वाढलेल्या आहेत. भाजपा बंडखोर विश्वजित गायकवाड अपक्ष लढणार आहेत, तर दुसरीकडे संजय बनसोडे देवेंद्र फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. सध्या तिथे चर्चा सुरू आहे.